हॅलो गाईज, उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना खूप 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 शुभेच्छा.
माझ्याकडून देखील तुमच्या सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. तसेच खूप अभ्यास करा, खूप शिका. आज माझी मुलगी 14वीला गेली, चांगले भरभरून मार्क्स तिला भेटले, 80% तिला भेटले आणि माझी छोटी मुलगी, तिला पण चांगले टक्के पडले. त्यासाठी आज आम्ही सेलिब्रेशन करण्यासाठी जेवण करायला आज हॉटेल स्वागत येथे आलेलो आहोत. हॉटेल स्वागत तुम्ही बघू शकता, शिक्रापूरमध्ये एक फेमस हॉटेल आहे, फॅमिली रेस्टॉरंट आहे. त्या ठिकाणी आम्ही आज मुलींना जेवण करण्यासाठी घेऊन आलो आहोत. माझी पूर्ण फॅमिली आहे, तुम्ही बघू शकता. अजून बाकीची पाठीमागं आहे, ती पण येतात आहे. आणि मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की खूप अभ्यास करा आणि मस्त चांगले मार्क्स पाडा. तसेच आईवडिलांना देखील माझं हेच सांगणं आहे की मुलांवर जास्त प्रेशर टाकू नका. त्यांना प्रामाणिकपणे तुम्ही समजून सांगा की तुम्ही अभ्यास केला पाहिजे. त्याच्यावर प्रेशर टाकू नका. प्रेशर टाकलं तर ती मुलं हँग होतात आणि ते अभ्यास काही करत नाही. तुम्ही जेवढं त्यांना समजून सांगताल, समजून घेताल, तेवढं ते मुलं चांगला अभ्यास करतील. आणि कृपा करून त्यांना मोबाईलपासून लांब ठेवा, कारण मोबाईल त्यांना देऊ नका. जर तुम्ही त्यांना मोबाईल दिला तर ती मुलं खरोखर अभ्यास करणार नाही आणि ती मोबाईलच बघत बसतील. आज माझ्या दोन्ही मुली आणि एक छोटा मुलगा आहे, यांना मोबाईल हा प्रकार नाही आहे. हे व्हिडिओ वगैरे जे तुम्ही बघता यूट्यूबला वगैरे, हे व्हिडिओ मी स्वतः टाकत असते. ही मुलगी तुम्ही बघू शकता, सायली चव्हाण ऑफिशियल हिचा चॅनल आहे, पण ती कधीच व्हिडिओ टाकत नाही. काही लोकांचा गैरसमज असेल की ही मुलगी व्हिडिओ टाकते का, पण नाही. हे आज सगळे आत्तापर्यंत जेवढे पण व्हिडिओ टाकले ते मी स्वतः व्हिडिओ टाकते. ती फक्त व्हिडिओ काढती, पण व्हिडिओ मी टाकते. आणि तिचा कुठल्याही प्रकारचा म्हणजे ह्याच्यात हस्तक्षेप नाही व्हिडिओमध्ये. ती फक्त व्हिडिओ काढायचं काम करते, टाकायचं काम मी करते. आणि अभ्यास जास्तीत जास्त ती अभ्यास करते आणि जास्तीत जास्त चांगले मार्क्स पाडते. आत्तापर्यंत पहिली ते आत्ता 14वीला गेली ती, आत्तापर्यंत ती एकदाही कुठल्या विषयामध्ये आत्तापर्यंत कमी पडली नाही. सगळ्या विषयामध्ये तिला आत्तापर्यंत चांगले मार्क्स पडलेत. एक छोटी मुलगी बघा ही माझी, ऋतू. ऋतू, हात कर. ऋतू, हात कर. हात कर तू, हात कर. ही एक माझी छोटी मुलगी आहे आणि त्या छोट्या मुलीला देखील खूप चांगले मार्क्स पडलेत. आतापर्यंत तिने खूप अभ्यास केला आणि एकदम टॅलेंट आहेत माझ्या दोन्ही देखील मुली अभ्यासामध्ये. त्यामुळं मला माझ्या दोन्ही मुलींचा अभिमान वाटतो आणि खूप खूप अभिमान देखील वाटतो की खरंच अशा मुली नशिबाने भेटतात. आणि मला दोन मुली आणि एक मुलगा आहे. ते खरोखर हुशार मुलं आहेत आणि प्रामाणिक आहे आणि एकदम संस्कारी मुलं आहेत. ते कुठल्याही माझ्या सल्ल्याशिवाय आणि मला विचारल्याशिवाय कुठली कामं करत नाही आणि प्रामाणिकपणे अभ्यास करतात. हे तुम्ही बघू शकता.
गरीब गाय म्हणतो ना <laughs> अशा प्रकारे सायली आणि खूप संस्कारी मुलगी, छोटी मुलगी देखील खूप संस्कारी आहे आणि अभ्यास एकदम प्रामाणिक करतात. तुम्हाला देखील माझी हीच विनंती आहे पालकांना की मुलांना मोबाईलपासून लांब ठेवा आणि मोबाईल मुलांना जर दिला तर त्या मोबाईल मुलांचं नुकसानच होणार आहे. ते मोबाईल जास्त बघतील आणि अभ्यासावर लक्ष कमी ठेवतील, त्यामुळं मोबाईल पहिला त्यांना लांब ठेवा. आणि आता यांचा मोठा वर्ग आहे, 14वीला, आता 15वीला जातील, म्हणजे अजून एक वर्षांनी 15वीला जातील. पण जोपर्यंत मुलांचं ग्रॅज्युएशन होत नाही आणि जोपर्यंत ती मुलं चांगले अधिकारी होत नाही तोपर्यंत त्या मुलांच्या लग्नाचा विचार करू नका. जर तुम्ही त्यांच्या लग्नाचा लवकर लग्न करून टाकलं तर लग्न झाल्यावर कशावरून ते नवरा किंवा त्यांचे सासू सासरे त्यांना शिकवतील? शिकूच शकत नाही. जे आईवडिलांचे तर शिक्षण पूर्ण होईल ते लग्न झाल्यावर होऊ शकत नाही. त्यासाठी मुलांना जास्तीत जास्त शिकवा, त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं करा व त्यांना चांगली जोपर्यंत नोकरी लागत नाही तोपर्यंत लग्नाचा विचार करू नका, ही मी पालकांना विनंती करते. आणि पुन्हा एकदा माझ्या फॅमिलीकडून सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.